तर आता प्रशांत कोरटकर याच्या संदर्भातली महत्त्वाची बातमी येते. कोल्हापूर सत्र न्यायालयात त्याला सकाळीच हजर करण्यात आलं होतं आणि त्याला आता पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. प्रशांत कोरटकरला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावणी सुनावण्यात आलेली आहे. इतिहासकार इंद्रजित सावंत यांच्या हत्येप्रकरणी ही सुनावणी सुरू होती. आपण पाहतोय प्रशांत कोरटकरला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावणीत सुनावण्यात आलेली आहे. पोलिसांनी पाच दिवसांची कोठडी खरं तर मागितली होती त्याच्या तपासासाठी, चौकशीसाठी, मात्र कोरटकरला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आपण पाहतोय प्रशांत कोरटकर याची सुनावणी पार पडली. आज सकाळीच सुरक्षेच्या कारणास्तव त्याला लवकर कोर्टात हजर करण्यात आलं होतं. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये त्याला हजर करण्यात आलं होतं. मात्र आता त्याला जेल की बेल हा प्रश्न पडला होता. मात्र आता त्याला दोन दिवसांची पोलीस कस्टडी सुनावण्यात आलेली आहे. तसंच या दोन दिवसांच्या पोलीस कस्टडीमध्ये त्याला कोणी आश्रय दिला होता या सगळ्या संदर्भात चौकशी करण्यासाठी पोलिसांनी ही कस्टडी मागितली होती. अमर पाटील आमच्यासोबत आहेत. अमर, दोन दिवसांची त्याला पोलीस कस्टडी मिळालेली आहे, मात्र आता दोन दिवसांनंतर काय पुन्हा त्याची सुनावणी होणार आहे का, काय माहिती आहे?
त्याला दोन दिवसाची पोलीस कोठडी, पाच दिवसाची पोलीस कोठडी मागितली होती पोलिसांनी, त्याची दोन दिवस पोलीस कस्टडी आता मंजूर करण्यात आली आहे. त्यामुळे पोलिसांचा तपास पूर्ण होईल असं बघणं आहे. कारण पोलिसांनी ज्यावेळी युक्तिवाद केला होता की जे बुक्की आहे, बुक्की मालकांनी मदत केलेली आहे, काही जणांनी मदत केलेली आहे, गाडी जप्त केलेली आहे, एकाच गाडीने प्रवास केला, किती गाड्यांनी प्रवास केला आहे पाहणं गरजेचं आहे. यासाठी ती जी पोलीस कोठडी पाच दिवस मागितली होती ती दोन दिवसाची दिलेली आहे. स्नेहा,
नक्कीच. पण आता अमर, ही कोठडी सुनावलेली आहे दोन दिवसांची, पण मात्र पोलिसांनी ज्या ज्या कारणांसाठी त्याची पोलीस कोठडी मागितली होती आणि तीही पाच दिवसांची मागितलेली होती, पण आता दोनच दिवसांची कोठडी सुनावण्यात आली आहे. या दोन दिवसात असा कितीसा तपास करू शकतील पोलीस?
नाही, ज्या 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 ठिकाणी गेला होता, कारण त्याच्या आवाजाचे नमुने घेतलेले आहेत, आवाजाचे नमुने घेतल्यानंतरही म्हणजे आरोपीच्या वकिलांनी सांगितलं की आरोपी हा सगळ्यात सहकार्य करत आहे, परंतु आवाजाचे नमुने घेतले त्यावर तो जितका प्रवास केला, इंदोर असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, तामिळनाडू असेल, या ठिकाणी ज्या ठिकाणी त्याला मदत करणारी जी व्यक्ती आहेत त्यांची नावं घ्यायची आहेत आणि त्यांच्याकडून तपास करायचा आहे की काय आज त्याने कोणाकोणाला मदत केली, कारण त्याने कुठलं ए टी एम वापरलं होतं, मोबाईल वापरला होता, ज्या गाड्यातून प्रवास केला, ज्या हॉटेलमध्ये त्यांचं पेमेंट कशा प्रकारे केले, कोणी पैसे भागवले, त्यामुळे प्रत्येकाकडे चौकशी करायची. आणि एक आता पथक नागपूरला गेलेलं आहे, ज्याने ती गाडी वापरली होती ती गाडी आता जप्त करण्यात आली आहे. त्यामुळे बाकीच्या गाड्या असतील किंवा बाकीचे जे त्याला मदत करणार असेल त्यांनाही सह आरोपी करण्याच्या विचारात पोलीस आहेत, त्यामुळे त्याला दोन दिवसाची पोलीस कोठडी मिळेल. स्नेहा,
नक्कीच अमर, ज्या प्रकारे तू माहिती देतोयस त्याप्रमाणे त्याला कुणी कुणी तामिळनाडूमध्ये जाण्यासाठी किंवा इतर कुठल्या राज्यातील नेत्यांनी मदत केली का किंवा महाराष्ट्रात त्याला कुठे कुठे फिरण्यासाठी मदत करण्यात आली होती का, या सगळ्याचा तपास आणि यामागे कोण कोण आहे, त्याच्याबरोबर कोण कोण होतं, त्याची हॉटेलची बिलं त्याने कशी भरली, कुठून भरली, कुणी त्याला पैसे दिले, या सगळ्यांची शहनिशा आता पोलीस करणार आहेत, या सगळ्याचा तपास करणार आहेत. मात्र एकीकडे त्याचे वकील हे सुद्धा म्हणत होते की प्रशांत प्रशांत कोरटकर जो आहे तो सहकार्य करतोय पोलिसांना आणि त्यामुळे ही कोठडी जी आहे या कोठडीची आवश्यकता नाहीये, यावर काय म्हणणं आहे?
स म्हणजे आरोपीचे वकील सौरभ घाग यांनी पहिल्यापासून सांगितलं होतं की जी गाडी वापरली किंवा त्यांचा एक आरोप होता की फिर्यादीचे वकील जे सरोदे आहेत त्यांनी प्रसारमाध्यमांना आरोपीबद्दल मिसगाईड केलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी फिर्यादी ह्या प्रसारमाध्यमांशी बोलतो आणि मिसगाईड करतो, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी मिसगाईड होतं आणि आरोपीनं सहकार्य केलेलं आहे, त्यामुळे त्याला पोलीस कोठडी मिळू नये.
हं.
परंतु आसिफ सरोदे असतील, सरकारी वकील असतील, यांनी म्हणजे पोलिसांना अजून तपास करायचा आहे, पोलिसांनाही अजून अपुरा तपास झाला आहे, जरी तो सहकार्य करत असला पोलिसांचा तपास पूर्ण झालेला आहे, त्यामुळे त्याला पोलीस कोठडी पाच दिवसात मिळावी अशी मागणी होती, परंतु ती दोन दिवसाची मिळालेली आहे त्याला.
हं, हं.
स्नेहा,
नक्कीच, म्हणजे आता त्यामुळे आता अमर तीस मार्च पर्यंत तो असेल पोलीस कोठडीमध्ये साधारण.
हां, आज आता जुना राजवाडा पोलिसांनी आज ती तारखेपर्यंत शेवट होता अठ्ठावीस तारखेपर्यंत त्याला न्यायालयीन कोठडी मिळेल अशी सर्वांची आशा होती, पण त्याला पोलीस कोठडी मिळाली, त्यामुळे पुन्हा एकदा त्याची पोलीस कोठडी रवानगी होईल. कोल्हापुरामध्ये राजाराम पोलीस पोलीस स्टेशनमध्ये पोलीस कोठडी ठेवतात की अन्यत्र ठेवतात हे बघणं गरजेचं आहे. स्नेहा.
धन्यवाद अमर या सगळ्या अपडेट्सबद्दल. पुढची माहिती आम्ही तुझ्याकडनं घेतच राहू. तर आपण पाहतोय प्रशांत कोरटकर याला तीस मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पोलिसांनी खरं तर पाच दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती, मात्र दोनच दिवसांची पोलीस कोठडी त्याला मिळालेली आहे. कोर्टानं त्याला दोन दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. तसंच तीस मार्च पर्यंत प्रशांत कोरटकर हा आता पोलीस कस्टडीमध्ये असणार आहे.